नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर आपण श्री रोकडेश्वरी देवी खमसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव इथल्या प्रशस्त अशा देवीच्या मंदिरात आपण जगदंबेच्या या ठिकाणी आलेले आहोत.
खमसवाडी,
तर जगदंबेचं तुम्हाला आता आपण दर्शन घडविणार घडविणार आहोत आणि त्याच्याबरोबर ह्या देवीची पूर्णपणे तुम्हाला माहिती पण मिळणार आहे की खमसवाडीमध्ये ही रोकडेश्वरी देवी आहे आणि ही मूळची कुठली आहे आणि हिचं नाव रोकडेश्वरी कशामुळे पडलं आणि पूर्ण इत्यंभूत माहिती तुम्हाला आता ह्या मंदिरामध्ये दिली जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा तरच तुम्हाला ही रोकडेश्वरी जगदंबा आई हिची पूर्णपणे माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर हे ह्या ठिकाणचे मुख्य पुजारी आहेत. तर नाव सांगा तुमचं.
महेश बापूराव डोईफोडे.
तर हे पुजारी आता आपल्याला ह्या देवीचं महत्व आणि नाव पूर्ण माहिती सांगणार आहेत, तर सांगा.
ही रोकडेश्वरी देवीचे मूळ रूप आहे, ते मूळ रूप आहे माहूरगडचं रेणुका मातेचं.
हा
तिथून बैलाच्या पायातून इथं आली आणि इथं तिचं रोकडेश्वरी नाव असं पडलंय.
म्हणजे बैलाच्या पायामध्ये बैलाच्या
हे दुसरं रूप माहूरगडच्या रेणुका मातेचं.
हा खडा आलता बायाच्या पायात.
पायामध्ये बघा कसं कसं असते ती, बैलाच्या पायामध्ये एक खडा आला होता आणि ती खडा किती छोटा असेल बघा.
हा
आता बैलाच्या पायात साधारण किती म्हणजे बसू शकते ती आणि त्याची किती मोठी देवीचा रूपांतर झालेलं आहे तुम्हाला आता दाखवलेलं आहे. तर तर मला असं एक सांगा की ह्याचं मूळ स्थान जे आहे रोकडेश्वरीचं दुसऱ्या ठिकाणी कुठं आहे?
माहूरगड,
माहूरगड,
म्हणजे नांदेड, नांदेडच्या पुढच्या साईडला माहूरगड आहे.
हम्म माहूरगडचे रेणुका मातेचं दुसरं रूप रोकडेश्वरी.
माहूरगडहून इथं आलेले. हा
तर साधारण
ते काय करायचे, प्रत्येक महिन्याला माहूरगडला जायचे आणि तिथं जाऊन देवीची पूजा अर्चा करून शनी तिथं दर्शन घेऊन तिथं यायचे. त्यावेळेस त्या देवीची त्यांच्यावर एक इच्छा झाली, भावना, की मी तुझ्या घरी येणार आहे.
देवीनं त्यांना एक दृष्टांत दिला की मी तुमच्या घरी येणार आहे, माझी स्थापना करा. आणि इथं जे मंदिराचा परिसर आहे जिथपर्यंत आले तिथं देवीने सांगितलं की माघारी फिरून बघायचं नाही, तुम्ही माघारी फिरून गेलं तुम्ही त्याच जागेवर स्थायिक होणार आहे. मग त्या टायमाला काय केलं यांनी, खरंच काय आहे काय नाही ह्या हिशोबाप्रमाणे त्यांनी माघारी फिरून बघितल्याबरोबर देवीने तिथंच वास्तव्य केलं. ती वास्तव्याची जागा हीच आहे. आणि ही त्या टायमाला त्यांनी काय करायचे की प्रत्येक रोज रोज पुरण पुरणपोळीचा नैवेद्य आणून दाखवायचे
त्यांचा नैवेद्य दररोज आहे, अजून बी आहे चालू.
दाखवायचे आणि त्यांच्या देव्हाऱ्यावर त्यांची स्थापना करायची होती. पण ते देवीने इथं स्थाप हे वास्तव्य केलं असल्यामुळं ते रहित झालेले ते ते त्या टायमाला ते बैलाच्या पायात आलेले अशी रेणुका देवी आहे ते ही खरी मूळ मूळची आहे.
तर मला एक सांगा की ही मंदिर जे आहे खामसवाडीमधलं आपलं जगदंबा रोकडेश्वरीचं, हे साधारण किती वर्षापूर्वीपासून आहे त्या ठिकाणी?
काही पन्नास साठ वर्षे झालं.
ते असं सांगता येणार नाही कुणाला, जे आता काही जुने लोक आहेत ते काही नाही.
त्याच्या बी अगोदर ते हे होतं का आपलं रजाकाराचा दणका, त्या टायमामध्ये इथं आलेली आहे ती,
ते स्वतंत्र झाला का एकोणीसशे सत्तेचाळीस साली, त्याच्या अगोदरचे त्याच्या अगोदर पासून त्याच्या अगोदर आलेले आहेत.
त्या टायमाला आलेलं आहे ती.
म्हणजे त्या टायमाचा माणूस कोणी नसल्यामुळे त्याची माहिती सांगता येणार नाही असं आहे.
तर अतिशय ख खामसवाडी येथील हे अव्य अवाढव्य असं ह्या ठिकाणी रोकडेश्वरी देवीचं ह्या ठिकाणी सभा मंडप मोठाच्या मोठा प्रशस्त आहे. ह्या ठिकाणी मला एक सांगा की ह्या ठिकाणी लग्न वगैरे होतात का?
होते
हां.
मंगल कार्यालय आहे नाही
लग्न कार्य होत्यातच.
तर ह्याचा म्हणजे जर कोणाचं लग्न करायचं असेल तर म्हणजे काही पैसे वगैरे किती भरावे लागतात साधारण?
साडेसहा हजार रुपये पावती फाडावं लागते साडेसहा.
ट्रस्टतर्फे
साडेसहा हजार रुपयाची पावती फाडावी लागते ह्या ठिकाणी. अतिशय पूर्णपणे स्लॅबमध्ये पूर्ण बांधकाम केलेलं आहे ह्या सभा मंडपाचं.
ह्या खालच्या पेसमध्ये खालच्या मोकळ्या पटांगणात मंदिरात लग्न होते. वरच्या मजल्यावर जेवणाची सोय आहे.
हां.
साडेसहा हजारात तुम्हाला कुठलंही एकही भांडा वस्तू भांड किराणा स्वयंपाकासाठी आणावं लागत नाही, सगळं इथूनच भेटतंय.
तर आता तुम्हाला देवीचं मंदिराकडे आपण ह्या ठिकाणी घेऊन जात आहोत. व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. आता तिथं जाऊन दाखवायचं बघा. काय मला सांगा, होम ह्या ठिकाणी कधी होम पेटला जातो हे साधारण?
दसऱ्यात
दुसऱ्यामध्ये
प्रत्येक वर्षाच्या दसऱ्याला?
नवमीला प्रत्येक वर्षी त्यातल्या नवमीला
नवमीला नवमीला नवमीच्या या दिवशी होम पेटला जातो आणि त्या दिवशी चारी बाजूने असे ऊसाचं कडकण असतं आणि ते होम हवन करून जे ब्राह्मण लोक आहेत वेदवेद असते हे करून शिनी होम पेटवून शिनी त्या टायमाला ऊसाचं हे करून घेतात ते असं.
बर. हां. हम्म.
कधी तुम्ही जेव्हा
तर अतिशय नयनरम्य असं हे खामसवाडी येथील रोकडेश्वरी देवीचं मंदिर आहे. तर मला सांगा देवबाप्पा की ही गट
घटस्थापना ही काल झाली बावीस तारखेला दहा दहा वाजता सकाळी.
बर एवढी मोठा म्हणजे गट बसवला जातो इथं?
हा,
होय, मोठाच्या मोठा गाभारा आहे ह्या ठिकाणी. ही खमसवाडी खमसवाडी तालुका कळंब जिल्हा धाराशिव या ठिकाणची रोकडेश्वरी ही माता आहे. ही जगदंबा अशी ह्या ठिकाणची ग्रामदेवता ग्रामदेवता ना.
दैवत ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध.
हां, कोणाचं म्हणजे कुलदैवत म्हणून आहे का सेपरेट ही अशी?
कुलदैवत म्हणून नाही माहित एवढं, ग्रामदैवत म्हणून तर आहे.
हां बर. मेन रोकडेश्वरीच्या बाजूला पण हे या ठिकाणी ही जी हे आहे
येडेश्वरी देवी,
देवी आहे, ती ही कोणती देवी आहे?
येडेश्वरी येरमाळीची
येरमाळीची येडेश्वरी आहे. आणि त्याच्या पुढं पण असे घटस्थापना केलेली आहे, बरोबर.
घटस्थापना केलेली आहे.
तर त्याच्या बाजूलाच हे कुठले?
कालिका देवी
कालिंका माता. कालिंका माता पण तुम्हाला ह्या ठिकाणी आढळून येत आहे खामसवाडी या ठिकाणची. तर अशा पद्धतीनं तुम्हाला प्रत्येक गाव असते आणि प्रत्येक गावाला एक आगळा वेगळा एक इतिहास असतो, हे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याच पद्धतीनं हे तुम्हाला खामसवाडी तालुका कळंब जिल्हा धाराशिव या ठिकाणची ही रोकडेश्वरी माता आई जगदंबा साधारण म्हणतात त्याला, बरोबर ना? तर ह्या जगदंबेचं तुम्हाला मी खामसवाडी येथील दर्शन घडवलेलं आहे. जर तुम्ही खामसवाडी परिसरात आलात तर ह्या जगदंबा मातेचं दर्शन घ्या, आई रोकडेश्वरीचं. आणि ही रोकडेश्वरी खरोखरच लोकांना नव नवसाला पावते, जागृत देवस्थान आहे थोडक्यात असं म्हणता येईल, बरोबर.
नवसाला पाव.
कारण आता एक परिस्थिती अशी आली की आम्ही आत्ता येत असताना पाऊस येत होता, तर आम्ही म्हणलो की बाबा देवी तुझ्या दर्शनाला जात आहोत आम्ही, तर पाऊस बंद कर. तर त्याच पद्धतीनं देवीनं आपला एक आपली म्हणजे आत्मेची जी हाक म्हणता येईल त्याला, ती देवीपर्यंत पोचली आणि पाऊस लगेच थांबला. म्हणजे हे अतिशय जागृत देवस्थान आहे. तुम्ही जर ह्या परिसरात कुठं खामसवाडी परिसरात जर कधी आले तर ह्या देवीचं दर्शन अवश्य घ्या, जेणेकरून तुमची मनोकामना ही पूर्ण होणार आहे. तर हे तुम्हाला मी व्हिडिओ आई जगदंबा रोकडेश्वरीचा दाखवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जेणेकरून लोकांना माहिती व्हावं अशी तुमची अपेक्षा असेल तर व्हिडिओ इतर लोकांना पण शेअर करा.
व्यक्त करू पद्धतीनं तुम्हाला अ, जगदंबा रोकडेश्वरीचं दर्शन घडवलेलं आहे. तर ह्याने आपल्याला अ, माहिती एकदम छान स्वरूपाची दिलेली आहे. तर तुमचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.